मला पहिलेच कवर लागले रे.
आणि या ठिकाणी kharmajgav संघाकडून एक पकड, सुंदर पकड.
काय झाली?
तेरा तेरा पॉइंट. चुरशीचा सामना दोन्ही ग्राउंडवर. खूप लढाई चालू आहे, चढाई आणि लढाई चालू आहे.
एक नंबर आहे.
त्यामुळे प्रेक्षक नक्कीच मनोरंजकता या कार्यक्रमाची घेत आहेत.
नाही.
दोन्ही ग्राउंड हे ग्राउंडवर असणारे चारही टीम ह्या त्याच तयारीच्या टीम आहेत.
सुमित शिर्के ना?
शुभम मोरे संपर्क करा, शुभम मोरे संपर्क करा आमच्यापाशी. ऋतू मेस्त्री संपर्क करा, दिनेश गाणार संपर्क करा, उदय ठाकूर. अतिशय चुरशीचा सामना. ग्राउंड क्रमांक एक वर एक जबरदस्त ट्रॅकल, सुंदर सर्व्हिस, दोन्ही संघ तेवढेच बलाढ्य. दीपेश मोरे, आपण जर कुठे असाल तर आपलं ते चिठ्ठी बुक आहे तो घेऊन या.
त्यांची कव्हर साईड आहे चांगली, यांची कव्हर साईड तेवढी हे नाही. आपल्या यांची कव्हर साईड चांगली आहे.
बघ, आपण
लय
वादळ खाली जिंकला, वादळ खाली जिंकला.
हो.
आता दुसरा राऊंड, दुसरा राऊंड पण जिंकला.
हो तो. हो, जिकडं तिकडं होते ते.
कोणाबरोबर? तिकडे होते.
हो, इकडं नाही.
एकवीस रुपये घेतले आणि वाटली वीस रुपयाच्या आणि एक.
प्लेयरचं नाव लिहून घेत आहेत. इक्वलवर या ठिकाणी स्पर्धा संपन्न होणार. या पूर्ण स्पर्धेमधील हा पहिला सामना असेल, या पूर्ण स्पर्धेमधील हा पहिला सामना असेल की तो आता समांतर गुणावर आहे. आणि पाहूया, निश्चितच दोन्ही संघ सुद्धा तेवढेच बलाढ्य आहेत. एक म्हणजे खारंबोली संघ मुरुड तालुक्यातील, तर दुसरा आहे अलिबाग तालुक्यातील आरडीसीसी अलिबाग संघ.
नक्कीच रंगतदार एक स्पर्धा या ठिकाणी संपन्न झाल्या. मात्र ही पहिली स्पर्धा असे असेल, पहिला खेळ असा असेल ही आरडीसीसी अलिबाग विरुद्ध जयहनुमान खारआंबोली या संघाची या ठिकाणी बरोबरी झालेली आहे. तसं बघायला गेलं तर आरडीसीसी अलिबाग या संघामध्ये बरेचसे चांगले खेळाडू आहेत, मात्र आपला खारआंबोली संघ सुद्धा त्या ग्राउंड क्रमांक एक वर चढाई करतोय विवांत भंडारी. विवांत भंडारी हा सुद्धा एक चांगला नामवंत खेळाडू आहे. सुंदर पदलालित्य मध्ये सुलकावणी पुन्हा एकदा उजव्या भागा कोपऱ्यात दहा नंबरची जर्सी प्रदान केलेला खेळाडू चढाई करतोय, झटापट करतोय, मात्र यश कोणतं हातात नाही आणि रिकाम्या परत त्याला प्रतिउत्तर. प्रतीक प्रतीक धुमाळ वारंवार चढाई करतोय, मजबूत बांधा. समांतर गुणावर असलेला ग्राउंड क्रमांक दोनचा सामना. पुन्हा चवरकर, स्वागत चवरकर, स्वागत. एक शहर संघाचा, शिरगाव संघाचा खेळाडू सध्या तालुक्यातून खेळतोय. चला ग्राउंड क्रमांक दोन वर, ग्राउंड क्रमांक दोनचा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सुरू होणारा सामना स्वतंत्र स्पोर्ट्स मजगाव विरुद्ध वादळ खारीकवाडा. स्वतंत्र स्पोर्ट्स मजगाव विरुद्ध वादळ खारीकवाडा. तर ग्राउंड क्रमांक एक वरचा सामना संपल्यानंतर प्रीमियर ताडवागली अलिबाग विरुद्ध jija sports kharmajgav.
अरे बाजू.
Timepass करायचं पंच पण
चढाई करतोय खारआंबोली संघाकडून योगेश योगेश मुंगळे. योगेश चढाई करतोय आणि एका मॅच सॉरी एक पॉइंट त्याला प्रत्युत्तर आरडीसीसी संघाचा खेळाडू. गुणलेखक लक्ष द्या.
तो घावला नसता ना मगाशी रामा, तो बरोबर काम झालं असतं. थर्ड रेडला
दादू त्यांची रेड होती. अय दादू
तर सहा पॉईंट झाले.
नाही, दादू आता कमवायला लागेल तेव्हा.
सामना संपल्यानंतर सुरू होणारा सामना स्वतंत्र स्पोर्ट्स मजगाव विरुद्ध वादळ खारीकवाडा. स्वतंत्र स्पोर्ट्स मजगाव विरुद्ध वादळ खारीकवाडा. दोन्ही संघांना विनंती आहे लवकरात लवकर आपली उपस्थिती त्या ठिकाणी दाखवा.
काय?
ग्राउंड क्रमांक एक वरचा सामना संपल्यानंतर प्रीमियम ताडवागले अलिबाग विरुद्ध jija sports kharmajgav. Ground क्रमांक एक वरचा सामना संपत jija sports kharmajgav.
सगळ्यांना सिंगल पॉईंट दिले.
अरविंद शेडगे यांना मी विनंती करतो की आपण आपल्या शुभहस्ते या ठिकाणी मंदारजी वर्तक साहेबांचे या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करा. मित्रांनो, आज आपल्याला जी आरडीसी बँक जी आपली नांदगावला ब्रँच आहे, अशा बऱ्याचशा शाखा आहेत.
अरे हे इकडे कुठे राहिले?
सिक्स्टी फाईव्ह ब्रँचेस आहेत, म्हणजे पासष्ट बँक आणि सहा हजार करोडचा जो पूर्ण उलाढाल आहे ती या साहेबांच्या हातातून चालते.
काय रे भासा, त्या ग्राउंडात होता का
जोरात एकदा टाळ्या वाजवा, कारण आज ही व्यक्ती जरी आपल्याला अशी सामान्य दिसत असली तरी त्या व्यक्तींची आज मुलगी सुद्धा नॅशनलला मला वाटतं धनुर्धारी विद्येमध्ये नॅशनल मध्ये त्यांची निवड झालेली आहे.
तो? सोप्याचा मोठा भाऊच आहे तो, माहित आहे ना? सोप्यासारखं जसं मोठा भाऊ तो कॉर्नर येणारा असायचे ते, त्याच्या पण अगोदरचा तो आहे.
नॅशनल प्लेअर आहेत आणि कबड्डी प्रेमी स्वतः ते आरडीसीसी अलिबाग संघ ते इथं स्वतः घेऊन आलेले आहेत, गेल्या वर्षी सुद्धा आणलेला.
मग
म्हणून पुन्हा एकदा आम्ही ग्रामस्थांच्या वतीने आम्ही त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतोय.
अरे विचार कर, यांची टीम आहे ना.
धन्यवाद साहेब. बसा.
मी बोरली पण कामावर होतो, मी दहावी सोडून गेलो तेव्हापासून त्याला मी बघतोय. त्याच्या अगोदरपासून पण बोलला तरी चालेल. हो.
बक्षिसांची खैरात.
अरे त्यावर रायगड पोलीस आहे ना.
ती बघायला पाहिजे कोण
आईला
धुमाळ.
रायगड पोलीस म्हणजे दोन्ही टीम फायनल आणि
ही वन साईड मारतो, ती टाईट
ग्राउंड क्रमांक दोन वर अटीतटीची लढत, एक जबरदस्त टफ होणार आहे त्या ठिकाणी.
दोन्ही पण टीम फायनल आहे ना. सेमी फायनलला दोन्ही कुठल्या आहेत ना, खारंबोलच्या दोन्ही पण.
दोन्ही संघ बलाढ्य संघ.
हो, दिघेला आम्ही राहायचो तिथंच ग्राउंड होता तिथं.
चार्ज करून
तेव्हा एवढी पॉवरफुल होते.
खारंबोल पण टीम नावावर
हो, खतरनाक होते ते.
सुदर्शन म्हणजे ग्राउंड क्रमांक दोन चा निकाल. ग्राउंड क्रमांक दोन वर लाईनमन चला.
तू पण मस्त बदला काय तो खतरनाक
ग्राउंड क्रमांक दोन ची
आदाय घासत होता ना
दाखल
लाईन आउट करून घ्या.
त्यावेळी खारंबोलला.
रायडर भारी आहे तो.
सजीवन सजीवन सजीवन.
हा घासायची ना
हा, गेल्या
हो
काय बोलतो?
वर्षी कसला जिंकला.
ते, हो सजीवन घासायचे ते शायल्या बिल्या म्हणजे भारी करायचा.
आता झालेल्या ग्राउंड क्रमांक दोन वर आरडीसीसी आणि खारंबोली या
मिथून का आमच्या बरोबरच आहे तो.
त्याच्या वेळी घासायची होतं ना
संघामध्ये आरडीसीसी अलिबाग हा संघ पाच
हो,
त्याच्या त्या सजीवनच्या आधी आदाडाचे टाईट होती ना.
गुणांनी विजयी झालेला आहे आणि सेमी आहे.
बाबा बा ना ते
पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
त्या कसा डोक्याने ना गेम,
धन्यवाद.
सेमी फायनलला गेला असता
म्हणजे असं लोडिंग नाही हो, म्हणजे खेचायचं.
चालू करा पंच.
काय.
हे आजी विजित प्रशासन मिठागरे आहेत ना, हे खेळायचे त्या टायमातलंच होय मला वाटतं. हो हा हो, प्रशासन मिठागरे त्या चांगले खेळायचे ते.
ते चांगले असायचे का अधिक प्रशासन
तात्या त्या खेळायचं ना ते. हे आपल्या रोहितचा बापू.
माले
हो
ते एकत्र असायचे.
हो, नाही, पहिले वर्षी टीम नसायचे.
ग्राउंड क्रमांक दोन वर चढाई करतो ओंकार. ओंकार मिस्त्री, अतिशय सुंदर सर्व्हिस.
स्वतंत्र स्पोर्ट्स मजगाव विरुद्ध वादल खारीकवाडा, दोन्ही संघ एक बलाढ्य संघ आहेत. ग्राउंड क्रमांक दोन वर क्वार्टर फायनलचा सामना, तसेच ग्राउंड क्रमांक एक वर सुद्धा क्वार्टर फायनलचा सामना चालू आहे. सेमीफायनल मध्ये आरडीसीसी अलिबाग या संघाने पदार्पण केलेलं आहे.
अरे तू थर्ड रेड बोल आला ना का डायरेक्ट भोंगात वाजव. बोलून काय थांब.
मोंगा आहे
सामना संपायला शेवटची काही मिनिटं असताना
अरे तो हा घ्यायचा <laughs> वाजवायचा तो.
चार ते जाम वर्षाचे.
त्या ठिकाणी ओंकार प्रेक्षकांची मन जिंकतोय. तसेच ग्राउंड क्रमांक एक वर सुद्धा विवांत आणि विवांत आणि यश प्राप्त करण्याचा प्रयत्न करतोय ओंकार. मी मगाशी सांगितलं की दोन दिवसापूर्वी ज्या रायगड जिल्ह्याच्या स्पर्धा झाल्या नागाव बंदर या ठिकाणी, त्या ठिकाणी सुद्धा उत्कृष्ट चढाईपटू म्हणून ज्याची निवड झाली आणि दहा हजार रुपये ज्याला बक्षीस मिळालं तो ओंकार मिस. मुरुड, श्रीवर्धन आणि म्हसळा या तीन तालुक्यांच्या ज्या स्पर्धा झाल्या कबड्डी स्पर्धा, त्या ठिकाणी उत्कृष्ट खेळाडू म्हणून, सर्वोत्कृष्ट खेळाडू म्हणून बहुमान प्राप्त झाला ओंकारसाठी आणि एक एलईडी त्याला प्राप्त झाली. मित्रांनो, प्रत्येक खेळाडू हा खेळाडू वृत्ती दाखवत असतो. पुन्हा ग्राउंड क्रमांक एक वर सात नंबरची जर्सी प्रदान केला उंच मजबूत बांधे खेळाडू चढाई करतोय. एक कबड्डीसाठी साजेशी बॉडी जशी पाहिजे तशी आणि ओंकारची पकड, सुंदर पकड. एक पनवेल कुठला संघ आहे?
दिनेश गाणार यांना अचूक. प्रीतम हा एक सुद्धा गुणी खेळाडू आहे.
हा.
बरीचशी मैदानं ज्यांनी गाजवली तोच प्रीतम. ग्राउंड क्रमांक एक वर सुमित शिर्के. सुमित शिर्केबद्दल सांगायचं झालं तर बरीचशी वर्ष ते आमच्या या ग्राउंडवर येतात, कबड्डी खेळतात. आम्हाला सुद्धा खूप त्यांच्याबद्दल अभिमान आहे. एक चांगला खेळाडू म्हणून ज्यांची रायगड जिल्ह्यामध्ये ओळख आहे असं सुमित शिर्के. परत त्याला प्रत्युत्तर पुन्हा एकदा जय बजरंग kharmajgav संघाचा खेळाडू. ग्राउंड क्रमांक दोन वर रोजित. चला.